नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लोकार्पण काल पार पडलं. म्हणजे म्हणजे आता मुंबईत दोन विमानतळं असतील, दोन विमानतळं म्हणजे दोन विमानतळं असलेलं देशातलं मुंबई हे पहिलं शहर झालं आहे. म्हणजे म्हणजे भा भारतात कुठल्याही शहरात दोन विमानतळं नाही आहेत, एकच एकच एअरपोर्ट आहे. परंतु आता पण मुंबईत एकच एअरपोर्ट होतं, पण मुंबई जो मुंबईवर जो बोजा होता की देशातून आणि जगभरातून मुंबईमध्ये जे येणं आणि जाणं हे जे प्रेशर होतं, त्यामुळे मुंबईवर दबाव होता की बाबा मुंबईत आणखी एक एअरपोर्ट असला पाहिजे. आणि हा विषय आजचा नाही आहे, जुना आहे. तीस वर्ष तीस वर्षापासून प्रयत्न सुरू होते की नागपुरात म्हणजे नागपुरात म्हणजे मुंबईत मुंबईत दोन एअरपोर्ट अस असले पाहिजे. आणि ते ते आता त्याला सुरुवात झाली आहे. तीस वर्षानंतर मुंबई, नवी मुंबई नवी मुंबईचं एअरपोर्ट आंतरराष्ट्रीय वाहतुकीसाठी खुलं झालं आहे. अर्थात आंतरराष्ट्रीय विमानतळाची ही सेवा म्हणजे सेवा सुरू व्हायला काही आठवडे वेळ लागेल, परंतु मोदींनी उद्घाटन केलं आहे आणि काही आठवड्यात ते आंतरराष्ट्रीय सेवा सुरू होईल. म्हणजे हा हा मोठा इव्हेंट आहे. म्हणजे राज्याची राज्याचं उत्पन्न एक टक्क्याने वाढेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमात बोलताना सांगितलं आहे. आणि ते ते बरोबर आहे, उत्पन्न वाढणार आहे, रोजगार वाढणार आहेत, पर्यटन वाढणार आहे, मुंबईची कीर्ती वाढणार आहे. आता मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, दोन दोन विमानतळं, मुंबई वाढते, मुंबईची गर्दी वाढते वाढते. मुंबईची गर्दी कमी करण्यासाठी मोठमोठे प्रयत्न सुरू आहेत. कोस्टल रोड झाला आहे, अंडरग्राऊंड अंडरग्राऊंड रस्ते करतायत, अंडरग्राऊंड मेट्रो, म्हणजे तरी मुंबई मुंबई मुंबईची एवढी, कारण साऱ्या गोष्टी मुंबईतच आहेत, त्यामुळे मुंबई मुंबईची गर्दी वाढतच राहणार आहे आणि ती गर्दी कमी करण्यासाठी हे सर्व सरकारची धावपळ सुरू आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ हे त्यातला एक भाग आहे. तीस वर्षानंतर हे हा स्वप्न जे होतं ते प्रत्यक्षात येत आहे. अदानींनी हा एअरपोर्ट घेत घेतला आणि कामाला वेग आला. आंतरराष्ट्रीय विमानतळ. आता मुं मुंबईची मुंबई म्हणजे आता मुंबईची एक राहिलेली नाही, दुसरी मुंबई जोरात आहे. दुसरी मुंबई झाल्यानंतरही मुंबईची विकास प्रगती थांबलेली नाही. तिसऱ्या आणि चौथ्या मुंबईची तयारी सुरू झाली आहे. म्हणजे तिसरी मुंबई बाजूला, चौथी मुंबई उभी करण्याचं प्लॅनिंग सुरू झालं आहे. मुंबईची हे एवढी चकाचक सुरू झालं आहे. मुंबई टेक ऑफ घेत करते आहे, मुंबई उडते आहे. पण नागपूरचं काय? मुंबई राजधानी आहे तर नागपूर उपराजधानी आहे. मग नागपूरबद्दल लोक म्हणजे नेत्यांची, सरकारची ही उदासीनता का? कारण हा प्रश्न यासाठी की मुंबईचं मुंबई टेकऑफ घेतल्यानंतर नागपूर जमिनीवर का? नागपुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळाचा विस्तार प्रकल्प रखडला आहे. म्हणजे मुंबईचा प्रकल्प क्लिअर झाला, मुंबई धावायला लागली, मग नागपूरने काय पाप केलं आहे? नागपूर विमानतळाचा विस्तार प्रकल्प का रखडला आहे? गेल्या वर्षी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रकल्पाचं उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं होतं, परंतु अजून प्रत्यक्षात कामाला सुरुवात झालेली नाही.
या प्रकल्पासाठी म्हणजे नागपूरच्या प्रकल्पासाठी आवश्यक असलेली जमीन, जमिनीचा काही प्रॉब्लेम नाही, जमीन भारतीय विमानतळ प्राधिकरणाची आहे. प्राधिकरणाच्या जमिनीचं त्याच्यावर हा प्रकल्प होतो आहे. ही जमीन म्हणजे भारतीय विमानतळ प्राधिकरणाची जमीन जी एम आरला जी जी एम आर समूहाला हस्तांतरित करायची आहे. मात्र त्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाची अंतिम मंजुरी आवश्यक असते. ही मंजुरी मिळण्यात विलंब होतो आहे, त्यामुळे पुढं पुढं गाडी धकत नाही आहे. म्हणजे अडथळा हा मोठ मोठा अडथळा आहे की भारतीय विमानतळ प्राधिकरणाची जमीन जी एम आर समूहाला ट्रान्सफर करायची, कारण हा प्रकल्प जो आहे विमानतळाचा विस्तार प्रकल्प नागपूरचा हा जी एम आर करतो आहे, जी एम आर समूह, आणि त्यासाठी त्यांना जमीन लागेल. तर ही जमीन विमानतळ प्राधिकरणाने त्यांना हस्तांतरित करणं आवश्यक आहे. पण हा मामला दिल्लीत अडकला आहे. खुद्द पंतप्रधानांनी ज्या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं त्यांचा त्यांच्याच हस्ते सु काम झालेला हा प्रकल्प का अडतोय, म्हणजे हे हेही आश्चर्य आहे. म्हणजे शेवटी नागपूर नागपूरकडे तर नागपुरात केंद्रीय मंत्री आहेत नितीन गडकरी आहेत, मुख्यमंत्री नागपूरचे आहेत देवेंद्र फडणवीस. हे दोन दिग्गज नागपूरचे असताना नागपूरची फाईल दिल्लीत पडून राहते, हे आता बाहेर आलेलं आहे. म्हणजे मुंबईसाठी देवेंद्र फडणवीस जेवढ्या उठापटक करतायत, उठबशा काढतायत, मुंबईत कोट कोस्टल रोड आणला, फलाना रोड आणला, म्हणजे मुंबईचं वैभव फडणवीसांनी वाढवलं आहे. म्हणजे फडणवीस ज्या पद्धतीने फॉलोअप घेत आहेत त्यामुळे मुंबईचे प्रकल्प फटाफट मार्गी लागले आहेत. तर मुंबईसाठी एवढी मेहनत सुरू आहे फडणवीसांची, तर नागपूरसाठी का नाही? नागपूर विमानतळाचा विस्तार दिल्लीत सा साधी फक्त ते मंजुरी पाहिजे, त्या फाईलवर ओके करून, पण त्यासाठी सुद्धा थांबावं लागतंय. आणि वर्ष आता वर्ष झालं आहे.
म्हणजे भूमी भूमिपूजन झालं आहे, त्यानंतर काम बंदच आहे. हा प्रकल्प मार्गी लागला तर नागपूरची नागपूरचं वैभव वाढ वाढ वाढणारच आहे, यात वादच वादच नाही. रोजगार रोजगार वाढतील, पर्यटन वाढेल, नवे प्रकल्प येतील, नवे उद्योग उद्योजक येतील. पण नाही, तसं काही प्रत्यक्षात काही होताना दिसत नाही आहे. त्यामुळे प्रश्न हा आहे की तुम्ही मुंबईत टेकऑफ आहे, मग नागपूर नागपुराच नागपूरने काय गुन्हा केला आहे? पाहूया आपण काय फडणवीस किती सिरियसली घेतात.